आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे ती अर्थातच चॅम्पियन्स ट्रॉफी संदर्भात. भारतानं अखेर तिसऱ्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली आहे. अंतिम सामन्यात भारतानं न्यूझीलंडचा चार विकेट्सनी पराभव केलाय. रोहित शर्मानं आक्रमक सुरुवात करून दिल्यानंतर भारताचा विजय काहीसा सुकर झाला. मात्र न्यूझीलंडच्या गोलंदाजांनीही टिच्चून मारा केल्यानं काही काळ भारताचा विजय धूसरही झाला होता. मात्र अक्षर श्रेयसनं हा विजय पुन्हा दृष्टीपथात आणून दिला. न्यूझीलंडनं दोन हजार मध्ये चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली होती. भारतानं तिसऱ्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफी पटकावली आहे. कर्णधार रोहित शर्माच्या नेतृत्वात गेल्या वर्षी टी ट्वेंटी विश्वचषक जिंकल्यानंतर आता चॅम्पियन्स ट्रॉफी ही भारतानं पटकावली आहे. दरम्यान या सामन्यामध्ये चक्रवर्ती आणि कुलदीपनं प्रत्येकी दोन विकेट्स घेतल्या. रोहित शर्मा शहात्तर धावा करत सामन्याचा सामनावीर ठरला. त्यामुळे संपूर्ण भारतभरात एक जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळत होतं. ठिकठिकाणी असाच जल्लोष हा पाहायला मिळत होता. फटाक्यांची आतषबाजीही होत होती आणि त्याचबरोबरीनं अशाच पद्धतीनं ढोलताशे वाजवत क्रिकेट प्रेमींनी आपला आनंद व्यक्त केला. रस्त्यावरती लोक उतरले आपला आनंद साजरा करण्यासाठी आणि जोरदार आतषबाजी आपल्याला पाहायला मिळते फटाक्यांची झालेली होती. कालचा रविवार हा अनेकांचा सार्थकी लागला अशा स्वरूपाचा भाव प्रत्येक जण व्यक्त करत होता भारताच्या या विजयामुळे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विट करून टीम इंडियाचं अभिनंदन केलंय. काय म्हटलंय त्यांनी पाहूयात ट्विटच्या माध्यमातून. एक अद्वितीय खेळ आणि एक अद्वितीय निकाल. आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी आणल्याबद्दल भारतीय संघाचा अभिमान आहे. त्यांनी संपूर्ण स्पर्धेत उत्तम खेळ केलाय. आमच्या संघाचे उत्कृष्ट अष्टपैलू प्रदर्शनाबद्दल अभिनंदन.